नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, दादांची शाळेत तुमचं स्वागत आहे. तर आज आपण शिकणार आहोत अशी पद्धत ज्यामध्ये तुम्हाला हातचा वापरता येणार नाही आहे, म्हणजेच वजाबाकीमध्ये सबट्रॅक्शनमध्ये हातचा न वापरता आपलं गणित सोडवायचं आहे. चला तर मग सोडवूया. पहा, समजा तुम्हाला दिलेली संख्या आहे वन थाउजंड, हजार, ठीक आहे. त्यातून आपण वजा करूया फोर, फाय आणि नाईन, ठीक आहे. आता बघा मित्रांनो, आपला हातचा घेणार नाही आहोत, ठीक आहे. काय करायचं, जो शेवटचा नंबर आहे तो वजा करायचा दहामधून, कितीमधून, दहामधून, आणि जे अगोदरचे दोन नंबर आहेत ते वजा करायचे नऊमधून. शेवटचा नंबर दहामधून आणि अगोदरचे दोन नंबर वजा करायचे तुम्हाला नऊमधून. तर आता मग करून बघूया. हा नंबर दहामधून वजा करा, दहामधून नऊ गेले, उरला एक, राईट. हा नंबर नऊमधून वजा करायचा आहे, नऊ वजा पाच उरले चार. हा नंबर वजा करायचा तुम्हाला नाईनमधून, नवातून चार गेले पाच. बघा आपण हातचा घेतला का, आला सोप्या पद्धतीने उत्तर. तर अशी पद्धत आपण तुम्ही करू शकता. तर बघा आलं उत्तर. तर अशा पद्धतीने तुम्ही किती मोठी संख्या करू शकता. तुम्ही दहा हजार घ्या किंवा एक हजार घ्या, कसंही करता येईल तुम्हाला. चला आपण आज एक गणित करूया. समजा तुम्ही घेतले दहा हजार, ठीक आहे. आता आपण वजा करूया थ्री सेवन एट आणि ठीक आपण टू घेऊ. चला थ्री सेवन एट तो आपला वजा करायचे दहा हजारमधून. पुन्हा सेम फॉर्म्युला, शेवटचा नंबर जो आहे त्यातून शेवटचा नंबर जो आहे तो दहामधून वजा करायचा आहे आणि अगोदरची जी नंबर आहेत ते नऊमधून वजा करायचे. चला तो वजा करूया. हा नंबर दहातून वजा केला, उत्तर आलं आठ, एट is the answer. हा वजा करा नऊमधून, उत्तर आलं एक. हा वजा करा पुन्हा नऊमधून, उत्तर आलं नऊ वजा सात दोन. हा पुन्हा वजा करा नऊमधून, नऊ वजा सात तीन आणि उत्तर आलं किती, सहा. ठीक आहे, शून्य उत्तर येणार, बरोबर आहे. म्हणजे बघा हा दहामधून आणि बघ एक दोन तीन सर्व नंबर आपला वजा करायचे कशामधून, नऊमधून, ठीक आहे. नक्की करा. I hope तुम्हाला ही ट्रिक समजली असेल. ट्राय करून पहा जमतं का. हे गणित तुम्ही करा होमवर्क म्हणून आणि उत्तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की लिहून द्या.